तुम्हा बायकांना पीठ मळून झाल्यावरच लक्षात यायला पाहिजे शंकरपाळी खुसखुशीत होणार का वातड होणार. ह्या काही टिप्स आणि काही ट्रिक्स सांगितल्या आहेत, नक्की फॉलो करा. आणि याप्रमाणे जर तुम्ही शंकरपाळी जर बनवली ना तर बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत होणार, 100% गॅरंटी. माझी शंकरपाळी करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने शंकरपाळ्या केले जातात. या पद्धतीने करसाल ना, जरी तुम्ही पहिल्यांदा जरी केलं ना तर एकदम परफेक्टच ही रेसिपी होणार आणि नो फेल रेसिपी आहे. जर काही नाही समजलं तर कमेंट करून विचारू शकता. न समजण्यासारखं याच्यामध्ये काहीच नाही, एकदम सोपी पद्धतीने मी सांगितलं आहे. पुरुष मंडळीसुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एकाच वाटीचं सगळं मेजरमेंट आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. तर जर जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल ना तर जास्त मोठी वाटी घ्या, म्हणजे जास्त प्रमाणातसुद्धा तुम्ही करू शकता. फक्त मी वजनी माप नाही सांगू शकत कारण मी वाटीचंच प्रमाण घेतलं आहे, तर वाटीनेच आपण मोजून घेणार आहोत. जेही तुमच्याकडे वाटी असेल मोठ्या साईजमधली किंवा छोट्या साईजमधली, जर कमी क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर छोटी वाटी घ्या, जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर मोठी वाटी घ्या, म्हणजे एकदम परफेक्ट रेसिपी होणार. तर मैदा पहिल्यांदा चाळून घ्यायचा आहे. हा चाळून घेतलेला मैदा एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर जी वाटी घेतली होती ना त्या वाटीने 5 वाटी मैदा घ्यायचा आहे. याच्यामध्येच फक्त चिमूटभर मीठ टाकायचं आहे. जर आपण कोणताही गोड पदार्थ बनवतो ना त्याच्यामध्ये फक्त चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे कोणत्याही गोड पदार्थाला छान अशी चव येते. जर मीठ नाही टाकलं तर थोडंसं अळणीपणा जाणवतो खाता वेळेस, म्हणून चिमूटभरच आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर आता एका कढईमध्ये 1 वाटी साखर टाकायची आहे. तर गॅस अजून मी चालू केला नाही. तर याच्यामध्येच आपल्याला 1 वाटी तेल टाकायचं आहे. जर तुम्हाला तुपामध्ये बनवायची असेल तर तूपसुद्धा तुम्ही वापरू शकता. तूप काय करायचं, पहिल्यांदा वितळूनच घ्यायचं आहे. 1 वाटी तूप घ्यायचं आहे, तूप किंवा तेल. आता त्याच वाटीने 1 वाटी दूधसुद्धा घेतलं आहे. 1 वाटी साखर, 1 वाटी तेल, 1 वाटी दूध असं मेजरमेंट घेतलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. गॅस चालू केला आहे. आता गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि सतत याला ढवळत राहायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. उकळी आणायची काही गरज नाही, फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. शंकरपाळी ना छान फ्लेवरफुल बनवण्यासाठी तर इथं मी 2 विलायची छान खलबत्त्यामध्ये वाटून घेतले आहेत. ते विलायचीसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची फ्लेवरची शंकरपाळी चवीला खूप मस्त लागते. नक्की विलायची टाकून बघा या शंकरपाळ्यामध्ये, चवीला अप्रतिम शंकरपाळी बनवून तयार होते. तर आता इथं छान आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि साखरसुद्धा छान वितळून झालेली आहे. तर गॅस बंद करूया. हे मिश्रण हलकंसं कोमट करून घेऊयात. आता कोमट झाल्यावर याच्यामधलं जे विलायचीचे टरफल आहेत ना ते काढून घेऊयात. बरेच व्हिडिओ बघतो आपण यूट्यूबवर किंवा फेसबुक पेजवर, तर त्या बायका काय करतात, मैद्याच्या पिठामध्येच डायरेक्ट कडकडीत तेलाचं मोहन टाकतात किंवा त्याच्यामध्येच पिठी साखर टाकतात आणि पीठ हातावर चोळून घेतात.
ती पद्धत वापरण्यापेक्षा ही पद्धत एकदम सोपी आहे आणि या पद्धतीने जर शंकरपाळी बनवली ना तुमची कुठेही फेल होणार नाही. तर ही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. ती जास्त झंझट करण्यापेक्षा ही करायलाही सोपी आणि खूप फटाफट ही रेसिपी बनवून तयार होते. खरंच एकदा नक्की करून बघा. आता हे आपलं जे मिश्रण आपण बनवलं होतं ते हलकंसं कोमट झालं आहे. आता हे थोडं थोडं टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर चमच्याने पीठ मळायचं, लगेच मळलं जातं. हे मिश्रण आपल्याला सगळं वापरायचं आहे आणि हे एकदम परफेक्ट रेसिपी आहे. हे मिश्रण जे आपण दुधाचं आणि साखरेचं बनवलं होतं ना ते थोडं थोडं टाकूनच पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही मैदा व्यवस्थित वाटीने मोजून नाही घेतलं तर या मिश्रणाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, म्हणून मैदा व्यवस्थित मोजून घ्या आणि साखर, तेल, तूपसुद्धा वाटीनं व्यवस्थित मोजून घ्या, म्हणजे रेसिपी एकदम परफेक्ट होणार. पीठ व्यवस्थित मळून झालं आहे, पिठाला छान क्रॅक गेले आहेत, याचा अर्थ पीठ एकदम परफेक्ट शंकरपाळीचं झालेलं आहे. तर सगळं मिश्रण मी इथं वापरलं आहे तेलाचं आणि दुधाचं. आता लगेचच आपल्याला शंकरपाळे बनवायला घ्यायचे आहेत. चांगला मोठ्या आकाराचा एक उंडा घ्यायचा आहे, तर उंडा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि या उंड्याला छान क्रॅक गेलेत, त्याच्यामुळे हे गोल व्यवस्थित उंडा होणार नाही, थोडे थोडे क्रॅक याच्यामध्ये दिसणारच. तर बघू शकता मस्त असा वास पण येतोय. विलायची फ्लेवरची शंकरपाळी आपण करणार आहोत आज. तर बघू शकता ते व्यवस्थित गोल करून झालेलं आहे. आता लगेचच लाटायला घेणार आहोत. बाकीचा उंडा राहिलेला आहे ते आपण झाकून ठेवून देणार आहोत. आता हे उंडा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. याला पिठाचा वापर न करता असंच उंडा लाटून घ्यायचा आहे. तर जास्त जाड किंवा जास्त पातळ नको, जसं आपण आलू पराठे थोडे जाड साईजमध्ये करतो ना त्या साईजमध्येच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इतकं मी जाड ठेवलेलं आहे. जास्त पातळ जर शंकरपाळीचं पीठ लाटलं ना तर शंकरपाळ्या जास्त अशा खुसखुशीत होणार नाहीत आणि थोड्याशा वातड होऊ शकतात, म्हणून थोडंसं जाड ठेवा. इतकं जाड ठेवायचं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओत दिसत आहे ना त्या पद्धतीने जाड ठेवायचं आहे. आणि तुम्हाला पाहिजे तशा आकारामध्ये शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. मी अशा चौकोनीमध्येच कापून घेतलेल्या आहेत. बायकांनो तुम्हाला एक टीप सांगते इथं, ती लक्षात ठेवा, म्हणजे वेळ पण वाचतो आणि मेहनतसुद्धा खूप कमी लागते. तर काय करायचं, जर तुमच्या मदतीला कोणीच नसेल, तुम्हाला खूप साऱ्या शंकरपाळ्या एकटीलाच बनवायच्या असतील तर काय करायचं, पीठ मळून झाल्यावर शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आणि एका साईडला तेलसुद्धा गरम करत ठेवायचं. म्हणजे पहिल्यांदा पहिल्या पिठाच्या शंकरपाळ्या कापून झाल्या की ते लगेच तळवायला घ्यायच्या, तळेपर्यंत दुसऱ्या पण कापून घ्यायच्या. म्हणजे या पद्धतीने करसाल ना तर वेळसुद्धा खूप कमी लागतो आणि फटाफट शंकरपाळ्या तळवल्या जातात आणि जास्त म्हणजे मेहनतसुद्धा लागत नाही. शंकरपाळीसाठी तेल छान गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकायच्या आहेत. खूप साऱ्या एकदा शंकरपाळ्या नका टाकू, नाही तर तेलामध्ये विरघळून जातात. थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकायच्या आणि चमच्याने छान असं ढवळत राहायचं, म्हणजे एकसारखा कलर येतो शंकरपाळ्याला आणि छान बिस्किटासारखा कलर आला ना तर शंकरपाळ्या आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण शंकरपाळ्या थंड झाल्यावरच आपल्याला हे एकावर एक ठेवायचे आहेत. आणि जर गरम गरम शंकरपाळ्या अशा मोकळ्याच ठेवायच्या आहेत, नाही तर दुरडीमध्ये टाकून ठेवायच्या, म्हणजे छान खुसखुशीत राहतात, वातड होत नाहीत शंकरपाळ्या. याच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत. Okay, bye.